आम्हाला कधीच घेता येत नाही. रेल्वेच्या वेळा ऑड असल्यामुळे हे बेलापूर किंवा शिर्डीच्या स्टँडवर ये स्टेशनवर येणं हे आमच्यासाठी कन्व्हिनियंट नाही. मग दुसरा मार्ग राहतो कुठला? डायरेक्ट बस अवेलेबल नसतात. आणि रेल्वेचं जंक्शन स्थानक आमच्या गावात असल्या असलं त्या तरुण पिढीने बाहेर पडावं. तर शासनाला मी विनंती करते की गाड्या त्यांनी इथे थांबवाव्या. आणि जर दुसरं म्हणजे लहानपणीपासून आम्ही या गेट
आंबेकराच्या आज मनात एकच आशा आहे की काय रेल्वे प्रशासनाचं नेमकं चाललेलं आहे. हे स्पीड ब्रेकर या ठिकाणी यांची साईज कमी झाली पाहिजे, अनधिकृत स्पीड ब्रेकर निघाले पाहिजे, इथे एक नवीन बोगदा तयार झाला पाहिजे, हीच आपली मागणी आहे. धन्यवाद. यानंतर अमोलजी सावरकर.
उपस्थित सर्व ग्रामस्थ व पंचक्रोशीतील बंधू भगिनींना आजच्या पंधरा ऑगस्टच्या बंधूंनो, पुणतांबा हे दौंड मनमाड रेल्वे मार्गावरील महत्वाचं जंक्शन स्टेशन. कैलासवासी सूर्यभानजी पाटील वाढणे यांची महत्वाकांक्षा असलेलं शिर्डी पुणतांबा हे रेल्वे लाईन स्वप्न पूर्ण झालं, परंतु ते स्वप्न अधुरच अधुरच राहिलं. ज्यावेळेस या रेल्वे जंक्शनवर आपल्याला त्यांनी अंधारात ठेवलं, आज मितीला आपल्या पुणतांबा.
आंदोलन आम्ही का आज अ, उभं केलेलं आहे, तर त्याच्या मागची संकल्पना ही आहे की जी सुरुवातीपासून अ, रेल चालू होती, पुणतांबा जंक्शन हे जे म्हणवलं जातं, पण अचानकपणे सगळ्या म, ट्रेन रद्द केलेल्या आहेत. माणसांची सोय होऊन जाते, पण या सर्व महिलांची गैरसोय होते की जेणेकरून आम्हाला आमच्या घरातनं निघालं की पुणतांबा जंक्शनवरती ट्रेन यायची, आम्ही तिथून अ, शिर्डी असू दे, प- श्रीरामपूर असू दे, नगर असू दे, अमरावती असू दे, मुंबई, पुणे, पंढरपूर या वेगवेगळ्या ठिकाणी महिला प्रवास करू शक शकत होत्या आणि शिवाय म्हणजे सुरक्षिततेप्रमाणे अ, स- प्रवास करू शकत शकत होत्या. तर ते जी ट्रेन रद्द झाल्यामुळे सर्व महिलांची आणि बाकीच्या जनसामान्यांची सुद्धा अडचण गैरसोय होत आहे. तर त्याच्यामुळे आमच्या सर्व या महिलांचा अ, या आंदोलनाला शंभर टक्के पाठिंबा आहे आणि आम्ही आम्ही आंदोलन ते यशस्वी करून दाखवणारच आहे.
आहेत आज अ, पुणतांबेकरांची महिलांच्या बद्दल?
अ, शेतकरी म्हणून आम्ही सदैव सरकारशी असेल किंवा अ, सगळ्या घटकांसोबत आम्ही नेहमी अ, आम्ही नेहमी सगळ्यांसोबत जसं योग्य त्या भावनेनी जेव्हा रेल्वेला मनमाडला थांब होता तेव्हा रेल्वेला कोळसा आणि पाणी मनमाड नंतर पुणतांबा या ठिकाणी दिल्या जाय जात होतं आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी रेल्वेला दिल्या होत्या आणि त्याच्या मोबदल्यात त्यावेळेस रेल्वेने हवे तसे दर पण नव्हते दिले. पण आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, भविष्यासाठी आणि एक इकॉनॉमिक स्टेबिलिटीसाठी कुठेतरी हे गावाच्या योग्यतेसाठी होतं, त्यामुळे आम्ही जमिनी सुद्धा देऊन टाकल्या रेल्वेला. आणि आता पुणतांबा जंक्शन असून सुद्धा इथे डेमो ट्रेन शिवाय कोणतीही गाडीला थांबा नाहीये. म्हणजे शिर्डी शिर्डी एक पर्यटन म्हणून सुद्धा जर मंदिर जे शिर्डी स्टेशन आहे तिथून जवळ न पडता पुणतांब्यातून एवढं कन्व्हिनियंट आहे, पण इथे आज एकही गाडी थांबत नाहीये. आम्हाला जर प्रवासा प्रवासा म्हणजे आम्हाला जर ट्रेननी जर प्रवास करायचा असेल एकतर आम्हाला शिर्डीला जावं लागतं किंवा श्रीरामपूरला जावं लागतं. आणि मला खंत ह्या पण गोष्टीची वाटते की इथून शिर्डीला जायला पब्लिक ट्रान्सपोर्टेशनच नाहीये. होतं तेवढं ट्रेन चालू होते तर त्यावेळेस रिक्षांचा तरी ट्रिप जास्त होत होत्या, पण आज आज रिक्षाची रिक्षा सुद्धा ट्रिप घेत नाही, कारण इथे रेल्वेला थांबाच नाहीये.
नाही, एकंदरीत आता समस्या काय उद्भवली आहे कोविड नंतरची, काय परिस्थिती आहे गावाची?
कोविडच्या आधी तरी ट्रेन थोडाफार थांबत होत्या, पण कोविड नंतर तर अक्षरशः अशी परिस्थिती झाली आहे की एकही ट्रेन थांबत नाही. त्यामुळे लोकांना प्रवास करण्यासाठी खूप त्यांची धावपळ होती.
रोजगार आहे,
आम्हाला एकतर श्रीरामपूरला किंवा शिर्डीला जावं लागतं आणि कुठेतरी आपण म्हणतो की सगळीकडनं पंढरपूरला जाणारी ट्रेन चालू केली, पण मग शिर्डी साईनगर ते पंढरपूर ही ट्रेन का बंद केली? मला हा प्रश्न सगळ्यांना विचारायचा की मेट्रो स्टेशन मेट्रो सारख्या ठिकाणावरून कोणते वारकरी आहे जे मुंबईवरनं पंढरपूरला येतात?
रोजगार
तर इथून आणि इथं रोजगार सुद्धा इकॉनॉमिकली आम्हाला असं झालं होतं की जेव्हा रेल्वेचा थांबा होता तेव्हा तरी रिक्षाचा रिक्षा चालकांचा तो एक इकॉनॉमिकली आम्हाला एक स्टेबिलिटी होती. कुठेतरी दुकानदारांना त्यांचा व्यवसाय होत होता, व्यवसायाला सुद्धा एवढा डाऊनफॉल लागलेला आहे. त्यामुळे एकंदरीत सगळाच पुणतांब्याचा नासा झालेला आहे, जमिनी पण गेल्या, व्यवसाय पण नाही राहिला. त्यामुळे लवकरात लवकर लवकरात लवकर ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या रेल्वे प्रशासकीयांनी लवकरात लवकर सिरियसली घेऊन त्या सॉल्व्ह करणे.
काय मागणी तुमची?
तर त्याच्या संदर्भात तुमच्यातर्फे जे प्रतिनिधी होते त्यांची आणि रेल्वे आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि आपले जे डॉक्टर साहेब आहेत धनोटे सर, त्यांनी डायरेक्टली आमचे मा- माननीय जे डी आर एम महोदय मॅडम आहेत त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यांचे जे बोलणं झालं त्याचं एक फलश्रुती म्हणता येईल त्याला आणि फ्रुटफुल असं त्याचा रिझल्ट निघालेला आहे. आणि आमच्या इथे जे मुख्य वाणिज्य निरीक्षक आलेले आहेत त्यांनी एक हे पत्र दिलेलं आहे रेल्वे प्रशासनातर्फे इथले जे सरपंच आहे ग्रुप ग्रामपंचायत पुणतांबाचे त्यांच्या नावाने, ते मी वाचून दाखवतो.
महोदय, आपको सूचित किया जाता है की आपके द्वारा दिया गया पत्र का संज्ञान लेते हुए रेल मंडल कार्यालय द्वारा गाडी संख्या, आता ह्या दोन गाड्या आहेत, एक आहे महाराष्ट्र जाणारी येणारी, दुसरी आहे अमरावती एक्सप्रेस जाणारी, नावं सांगतोय. त्याच्यानंतर दुसऱ्या दोन गाड्या आहेत, त्या दोन गाड्या आहेत, एक आहे झेलम एक्सप्रेस आणि एक गाडी आहे one two one three one three two, या ज्या दादरवरून जी शिर्डी वगैरे जाते ती गाडी आहे. तर ह्या दोन गाड्यांचं जे ऑलरेडी जे आहे प्रस्ताव जे आहे मॅडमनी आमच्या मंजूर केलेला आहे आणि ते ऑलरेडी ते एकदम म्हणजे समजा त्या प्रस्ताव मंजूर होण्यात त्याला एक विशिष्ट वेळ लागते. मी ह्याच्यामध्ये टेक्निकल ज्या गोष्टी असतात त्या पूर्ण झाल्यानंतर लगेचच्या लगेच हा थांबा तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे ऑलरेडी फैसला झालेला आहे याच्याबद्दल थांबा मिळणार म्हणून. आणि ज्या दुसऱ्या टेक्निकली हॉल्टच्या ज्या गाड्या होत्या, ज्या कॉर्ड लाईन होण्याच्या आधी होत्या, त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. टेक्निकल हॉल्टवाली जो गाडी आहे त्याच्यामध्ये बावीस सहाशे एक, बावीस सहाशे दोन, बारा सहाशे सतरा, सोळा दोनशे अठरा, अकरा झिरो एक्केचाळीस आणि अकरा झिरो बेचाळीस ज्या याआधी इथे हॉल्ट होता त्यांचा टेक्निकल, त्या कॉर्ड लाईनला जे ठहराव त्यांचा जो करायचा आहे त्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे.
चेन्नई विशाखापट्टणम, चेन्नई आणि
आणि या चर्चेकरता, या सगळ्या चर्चेकरता आणि त्यांनी डेट आणि टाइम दिलेला आहे. एकवीस तारखेला जेही आपले प्रतिनिधी मंडळ आहेत, जे सन्माननीय सदस्य आहेत, यांनी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. आणि
आता आम्ही या रूटवरच्या सर्व गाड्यांसाठी थांबा मागितला होता. काही टेक्निकल गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्यामध्ये आम्हाला त्यांनी तीन गाड्यांना थांबा देण्याचं कबूल केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, अमरावती एक्सप्रेस आहे आणि मुंबई एक्सप्रेस आहे, शिर्डी मुंबई, अशा तीन गाड्यांचा थांबा ते तातडीने मंजूर करतायत. तीन गाड्या ज्या आहेत त्या त्यामध्ये आम्ही एक झेलम एक्सप्रेसचा थांब थांबा मागितलेला आहे, परंतु तो दिल्ली बोर्डकडे असल्याने त्यांना ते दिल्लीवरून त्याची प्र परवानगी घ्यावी लागेल. आणि राहिलेल्या तीन गाड्या ज्या साऊथ झोनच्या आहेत त्यामध्ये चेन्नई एक्सप्रेस आहे, विशाखापट्टणम एक्सप्रेस आहे आणि काकीनाडा एक्सप्रेस आहे. तर त्या कॉर्ड लाईनला आहे, पण तिथं स्टेशन नसल्या कारणाने त्या गाड्यांना थांबा देणं त्यांना टेक्निकल वाटत नाही, परंतु स्टेशन मंजूर करण्यासाठीचा प्रस्ताव ते लोक पाठवत आहेत. आणि त्यानंतर आम्ही साधारणतः आठ नऊ डिमांड आमच्या केल्या होत्या की जिथे बोगद्यांची रुंदी कमी असल्यामुळे आमच्या ट्रॅफिकला प्रॉब्लेम येतो आहे, तर त्या सर्वांची चौकशी त्यांनी लावलेली आहे. एकवीस तारखेला त्यांचे डी आर एम ज्या एक मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आमची बैठक आहे आणि त्यामध्ये ते म्हटले की आपण सर्व आमचा जो काही त्या संबंधितला स्टाफ असेल तो त्यावेळेस उपस्थित असेल आणि तुमच्या सर्व प्रश्नांवरती आपण पॉझिटिव्हली मार्ग काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही हे आंदोलन आता इथं स्थगित केलेलं आहे.
पंधरा वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय. प्रत्यक्षात आमच्या गावामधून सर्व रेल्वे जातात, पण कोविडनंतर एकही गाडी इथं थांबत नाही आणि आम्ही स्वातंत्र्य मिळून सुद्धा पारतंत्र्यात गेलो काय असं आम्हाला वाटायला लागलं. त्यामुळे आम्ही पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन निवडला, जेणेकरून लोकांच्या ज्या भावना तीव्र झाल्या का इथं आपल्याला आपल्या जमिनी दिल्या, आपल्यापासून आपल्याला रोजचा या रेल्वेचा त्रास आहे, आमच्या पुणतांबा गावाला पूर्ण रेल्वेने विळखा घातला, पण प्रत्यक्षात याचा कुठलाही फायदा आमच्या या गावाला होत नव्हता. म्हणून स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा दिवस आम्ही निवडला आणि निश्चितच त्याचं आम्हाला फलित भेटलं. निश्चितच आम्हाला याचा भविष्यात फायदा होणार आहे आणि गाड्या थांबणार आहे.